यानंतरची बातमी आहे जळगावमधून. जळगावमध्ये सध्या ठाकरे गटाचं संघटन बैठक पार पडते. खासदार संजय राऊतांच्या दौऱ्यापूर्वी ही चर्चा करण्यात येते. जळगाव जिल्ह्यामध्ये संघटनात्मक रचना करण्यासाठी खासदार संजय राऊत हे जळगाव जिल्हा दौऱ्यावरती येणार असून आता संजय राऊत त्यांच्या दौऱ्यापूर्वी जळगावमध्ये ठाकरे गटाची एक बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये आता ठाकरे गटाचे उपनेते गुलाबराव वाघ, माजी खासदार उन्मेष पाटील यांची सुद्धा उपस्थिती होतीच. मात्र तसेच या बैठकीमध्ये पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. दरम्यान संजय राऊत यांच्या दौऱ्यापूर्वी संघटन बांधणीसह आगामी निवडणुकांवरती सुद्धा चर्चा करण्यात आली.
जळगाव लोकसभा, रावेर लोकसभा या दोघं लोकसभामध्ये आमची पूर्ण तालुक्यामध्ये संघटनात्मक बैठकीचा कार्यक्रम हा लागलेला आहे. त्याप्रमाणे आज जळगाव शहर, जळगाव ग्रामीण आणि धरणगाव तालुका यांची ही बैठक होती. त्या बैठकीमध्ये ज्या ज्या सूचना, ज्या ज्या संघटनात्मक कामं आम्हाला करायची आहेत त्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि आगामी जे निवडणुका आहे, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, यांच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला सामोरं जायचं आहे या पद्धतीने व्यूहरचना आखण्यात आली.